मॅडम, आता सरपंच पद 2.5 वर्षासाठी ठरलेलं होतं.
हो.
2.5 वर्ष होऊन गेलेले आहे.
हो.
तुमचं पॅनल एकत्र होतं. पुढचे 2.5 वर्ष सरपंच म्हणून कोणाला सपोर्ट केला होता किंवा काय ठरलं होतं?
आमचं ठरलं होतं जंगल भाऊंना द्यायचं पुढचं 2.5 वर्ष.
मग पॅनल प्रमुखांनी शब्द पाळावा आणि सदस्यांनी पण सोबत राहावं.
हो, त्यांनी पाळावा, सदस्यांनी पाळावा, आत्ताचे विद्यमान सरपंच आहेत त्यांनी पाळावा. सगळ्यांना सहकार्य केलं तरच सगळं होतंय ना.
आता उपसरपंच पदासाठी कोण कोण इच्छुक आहे?
आता आमच्याकडं आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्या काही इच्छा होत्या, म्हणजे त्यांनी ते इच्छुक होते, त्यांनी त्यांची म्हणणी मांडली होती, मग आता त्यांना संधी द्यावी.
तुम्ही स्वतः सरपंच पदासाठी इच्छुक आहात का आता?
नाही, असं काही माझ्या आता सध्या डोक्यात नाहीये, पण आमच्याकडे जंगल भाऊंचं नाव ऑलरेडी आधी ठरलेलं होतं सरपंच पदासाठी.
जंगल भाऊ पण अनुभवी आहेत. तुम्ही गेली 1.5-1.75 वर्ष अनुभव घेतलेला आहे, तर तुम्ही सरपंच पदासाठी दावेदारी पेश करू शकता.
नाही, मला सगळ्यांनी सहकार्य केलं तर मी करेल ना. इथे कसं असतं, सहकार्याची भावना फार महत्वाची आहे.
म्हणाले सरपंचांची मनमानी आहे, त्यांनी काय मनमानी केली?
अहो म्हणजे रिस्पेक्ट नाही द्यायचा महिलांना, महिलांशी व्यवस्थित बोलायचं नाही. आधीच्या पण आमच्या उपसरपंच होत्या तेव्हा पण त्यांनी असंच केलं, नंतर ते संगनमत झाले. मी पदावर बसल्यावर ते मला तोच प्रकार करायला लागले.
तुम्हाला काय त्रास दिला?
त्रास म्हणजे माझ्याशी ते बोलत नव्हते, ते मला वारंवार सांगायचे तुम्ही असं बोला, असं वागा. त्यांनी हा म्हणजे प्रत्येकाशी तुम्ही, त्यांना माझं बोलणं वेगळं वाटतं, म्हणजे त्यांना माझं बोलणं खटकत असेल, मी थोडी स्पष्ट बोलणारी आहे, मला नाही काय संबंध या सगळ्या गोष्टींचा?
असं बोला, असं वागा म्हणजे? तुम्ही काय दादागिरी करता?
दादागिरी करायचा याच्यात काही विषयच येत नाही ना. आपण सगळ्यांशी
तुम्ही मगाशी म्हणाले झाकली मूठ 1.25 लाखाची.
हो बरोबर आहे, झाकली मूठ 1.25 लाखाची, तोंड उघडलं तर मग सगळ्याच गोष्टी ओपन होतील.
असं काय घडलं तोंड उघडलं तर सगळं?
अशा खूप काही गोष्टी आहेत साहेब, पण मला काही ते बोलायचं नाहीये.
काय तुम्ही जर झाकली मूठ उघडली तर काय स्फोट होऊ शकतो?
हो, होऊ शकतो.
थोडी गंभीर बाब आहे.
नाही, गंभीर असं नाही, पण जो आम्हाला त्रास झालेला आहे मला, त्याचा मला खरोखर त्रास होतो. कारण मी ह्या गोष्टींना आहे ना, आता मला ह्या गोष्टी
याच्यामध्ये असं काय विशेष झाकली मूठ 1.25 लाखाची?
आता काहीच म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टींवरनं ते मला प्रत्येक वेळेस अक्कल शिकवणार. हे यांनी यांचं आत्मपरीक्षण करावं, हे काय आहेत ते, हे स्वतः काय आहेत ना त्या गोष्टीचं यांनी आत्मपरीक्षण करावं.
वारुळवाडीला एवढा चांगला सरपंच भेटला, तुम्हाला अभिमान वाटत नाही?
नाही नाही, आम्हीच केलं ना सरपंच, सहकार्य आम्हीच केलं ना त्यावेळेस. पण ते अहो नंतर ते बदलले, त्यांच्या सगळ्या गोष्टी, खूप गोष्टी बदलल्या त्यांनी.
मग असं काय घडलं आज तुम्हाला अशी बोलायची पाळी आली? काय बदलले, काय केलं त्यांनी? काय उदाहरणार्थ?
ते आम्हाला सगळ्यांना इग्नोर करायला लागले ते.
पॅनल प्रमुख संजय वारुळे होते पॅनल प्रमुख, त्यांना त्यांचं देखील ते ऐकायचे नाही असं काही आरोप होते.
नाही तर ते त्यांचं त्यांनाच माहिती, तो विषय काही मला माहित नाही त्यांच्यामधला. आता मी जो हा माझा आजचा राजीनामा दिलाय हा मी माझ्या स्वतःच्या मताने दिलेला आहे.
मग राजीनामा दिला तरी तुम्ही सरपंचावर बेछूट आरोप करताय.
नाही नाही, बेछूट आरोप असं नाही, मला झालेला त्रास.
आता तुम्ही म्हणाले झाकली मूठ 1.25 1.25 लाखाची म्हणजे काय?
हा म्हणजे आहेत ना काही गोष्टी मनात असतोच ना शेवटी आपल्याला वागणूक
मग काय ना, मग ते असं झाकून का ठेवता मग असं?
नाही, मग ते असं महिला म्हणून मग ते दबाव आणायचं, कोणती गोष्ट सांगायची नाही, मीच सरपंच, प्रत्येक गोष्ट माझ्याच मनाने होणार. आम्ही पण गावाचं काहीतरी देणं लागतो ना आम्हाला.
तुम्ही मगाशी म्हटलं का बुवा उपसरपंच पण महिलाच होत्या याच्या अगोदर आणि त्यांनी नंतर संगनमत केलं, असं काय संगनमत केलं त्यांनी?
संगनमत म्हणजे त्या ज्यावेळेस पदावर होत्या ना त्यावेळेस पण त्यांनी असाच त्रास दिलेला आहे त्यांना पण. त्या स्वतः मला या गोष्टी सांगत होत्या. तुम्ही त्यांना त्यावेळेस पण सांगितलं की तुम्ही जरा समजून घ्या, महिलांना व्यवस्थित कोऑपरेटिव्ह करा, सगळेच तुमच्या सोबत आहे. आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना सरपंच केलं तर आम्ही त्याच आशेने केलं ना का हे आपल्याला समजून घेतील म्हणून.
सध्या वारुळवाडी गावचं राजकारण ज्या पद्धतीने चाललंय त्या पद्धतीने जर पाहिलं तर जे पॅनल प्रमुख संजय वारुळे होते त्यांची सत्ता खरं तर ग्रामपंचायतच्या याच्यावर होती, परंतु आज सरपंच त्यांच्यासोबत नाही आहेत असं समजतं. त्याच्याबद्दल
आता हे ते त्यांनाच दोघांना माहिती, मी काही त्यांच्या या गोष्टींमध्ये पडलेलीच नाहीये. मी माझं काम, मला वाटलं माझ्याकडं काही माझ्या महिला,
तुम्ही देखील संजय वारुळेंच्या पॅनलच्या वतीने निवडून आला होता,
हो हो त्यांच्याच पॅनलमधून निवडून आले.
तुम्ही त्यांना मानता?
हो, माझ्यासाठी सगळेच रिस्पेक्टिव्ह आहेत, मी असं कुणालाच हे करत नाहीये. आता यांना पण आम्हीच सपोर्ट केला ना त्यावेळेस सरपंचांना.
सरपंचाचे काही भ्रष्टाचार तुम्ही बाहेर काढणार किंवा असं काहीतरी बोलला होता.
नाही नाही, असं काही नाही. मला जे वाटलं, ज्या गोष्टी नाही पटल्या ती मी त्यांना समोरासमोर गोष्टी बोलून झालेल्या आहेत माझ्या.
मग असे बेछूट भ्रष्टाचाराचे आरोप कसे करता?
नाही, मी कुठं आरोप केले तसे? मी असे आरोप त्यांना केलेलेच नाही. ज्या गोष्टी नाही पटल्या त्या मी समोर बोललेली.
झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणताय,
असतात काही बाई माणसाच्या मनात काही गोष्टी असतात.
हा गंभीर आरोप.
हा म्हणजे काय, त्रास होतोच ना काम करत असताना, असं वागल्यावर कोणाला पण त्रास होतोच ना. मी त्यांना सहकार्य केलं, मी त्यांना सपोर्ट केला. ज्या पहिल्या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी काय कामं केली हो? त्यांनी वारुवाडीच्या सरपंच म्हणून कामं काय केली 2 वर्ष?
मॅडम, हे सांगायला तुम्हाला 1.25 वर्ष लागलं.
अहो हो, अनुभव यावा लागतो ना.
मग अगोदर आवाज का नाही उठवला?
अगोदर आवाज उठवायला मला ह्या गोष्टी पहिल्या माहित नव्हत्या की माझ्या बाबतीत पुढे जाऊन असं होईल.
अख्ख्या वारुळवाडीला माहिती तुम्ही आक्रमक आहात.
असं नाही, अशी कुठेही आक्रमक नाहीये मी. मला ज्यावेळेस मी या खुर्चीवर बसले, मला मेन विकास कामं काय आहे, सामाजिक कामं काय आहेत, रोखलं मी.
सरपंच जर मनमानी करतायत तर मग तुम्ही त्यांना आतापर्यंत रोखलं का नाही?
मग माझ्या काही गोष्टी त्यांना पटत नव्हत्या, मग हेच तर त्यांना नको होतं ना या गोष्टी. त्यांनी काय काम केलं सांगा मला? अश्लील व्हिडिओची केस त्यांची कलेक्टरकडे चालू होती, गायरांच्या जागेची केस त्यांची चालू होती, 3 अपत्याची त्या कानाडे वहिनींची केस चालू होती. ह्याच्यातच त्यांनी 2 वर्ष वाया घालवले साहेब. कामाला गती आणि वेग कधी आला वारुवाडीच्या विकासाला?
अश्लील व्हिडिओचा काय विषय?
त्यांची व्हिडिओ क्लिप व्हायरल नव्हती झाली का पूर्ण गावभर?
आता तो
हा, मग 2 वर्ष त्यांनी त्याच्यातच वेळ दिला.
विषय कायदेशीर मार्गाने जे काय असेल ते होईल.
हा म्हणजे मला हे सांगायचंय, आणि मी काम करते तर मग मला रोखायचं, मला बोलायचं.
तुम्हाला कुठल्या कामात अडथळा आणला?
सगळ्याच कामात बातमी देताना स्वतःचं नाव द्यायचं, मी सुचवलेल्या कामांना माझं नाव कुठं पुढं येऊन द्यायचं नाही. म्हणजे अशा खूप काही गोष्टी आहेत. मग इथं कुठेतरी बाई माणसाचं मन दुखलं जातच ना.
वारुळवाडीकरांना काय सांगाल?
वारुवाडीकरांना काहीच नाही, आयुष्यभर मला अशीच साथ द्या, असंच प्रेम द्या, एवढीच मी त्यांच्याकडे विनंती करते.
पुढे इलेक्शनला उभं राहणार तुम्ही?
ते ऐन वेळेच्या घडामोडीवर सगळ्या गोष्टी डिपेंड असतील.
धन्यवाद.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.